नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी सर्वांचं बघा मनापासून स्वागत. इन्व्हेस्टमेंट करावी की नाही करावी, ट्रेडिंग करावी की इन्व्हेस्टमेंट करावी, याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. ज्या लोकांनी जास्त काळ शेअर मार्केटमध्ये घालवलेला आहे अशा लोकांना इन्व्हेस्टमेंट आवडती आणि जे नुकतेच नवीन लोक आलेले आहेत मार्केटमध्ये, बरोबर आहे, त्यांना असं वाटतं की खूप काहीतरी पैसा आहे मार्केटमध्ये, म्हणजे खूप पैसा आहे, खूप पैसा आहे, पण ते कोणासाठी? अंतकाल जो टिकतो, जास्त वेळ जो मार्केटला देतो त्यांच्यासाठी जास्त वेळ पैसा आहे. बघा, कमी दिवसात येऊन शेअर मार्केटमध्ये करोडपती होणं हे शक्य नाही. शक्य जर हा जर आपण गुणधर्म जर धरून जर मार्केटमध्ये उतरत असाल तर नक्कीच आपला पैसा बुडाल्याशिवाय राहणार नाही. याच्यावर पण खूप गरजेचं आहे. मित्रांनो, कुठलेही नवीन व्यक्ती, कुठलेही नवीन लोक जेव्हा मार्केटमध्ये येतात तेव्हा ते ट्रेड बघून, इंट्राडे फ्युचर ऑप्शन बघून असं वाटतं की खूप काहीतरी पैसा ह्याच्यामध्ये फार कमी दिवसामध्ये मी जास्त या मार्केटमधून पैसा कमवू शकतो. मित्रांनो, एवढं सोपं नाही. एवढं सोपं जर असतं शेअर मार्केटमधून पैसा कमवणं तर इझिली तर सर्वांनीच शेअर मार्केटमधून फार कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न मिळवून घेतला असता किंवा करोडपती लवकरच झाले असते. मग काय होतंय की कुणीही बी नवीन जर जे नवीन आहेत ते एक तर करोडपती होतात, नाही तर मग रोडपती, दोन्हीतून एक कुठलंही ऑप्शन आहे, बरोबर आहे. तर नको आपणाला करोडपती इथल्या फास्ट आणि इथल्या याच्यामध्ये आपणाला रोडपतीही नको, कारण की जो जास्त कमी वेळात जास्त पैसा आलेला तो अंतकाळ टिकत नसतो, हेही महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. आणि कुठलीच कंपनी आपणाला एकाही रात्रात किंवा एकाही दिवसात करोडपती करून देत नाही. कुठल्याही कंपनीला कुठल्याही रिटर्न जर आपणाला मिळवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला जास्त कालावधी द्यावा लागतो. तर त्यासाठी मी एक राज इन्व्हेस्टर, बरोबर आहे, माझं एक यूट्यूब चॅनल आहे Raj Patil Marathi. या यूट्यूब चॅनल आपण वर काय तर सर्वात जास्त आपण डिस्कस यासाठी करतो की इन्व्हेस्टमेंट कशी करावी, इन्व्हेस्टमेंट करताना आपण कुठल्या कंपन्या निवडाव्यात व आपण कुठल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी आणि योग्य कंपनी जर मध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली तर थोडासा कालावधी जर दिला तर आपल्याला चांगला परतावासुद्धा मिळू शकतो. मला असं म्हणायचं नाही की मी इंट्राडे फ्युचर ऑप्शन कधीही माझ्या चॅनलवर मी शेअर करत नाही किंवा सांगत नाही किंवा मला त्या गोष्टी आवडत नाहीत, बरोबर आहे. तर मला असं वाटतं की इंट्राडे फ्युचर ऑप्शन हे फार फार म्हणजे फारच जवळपास 90-95% लोकांना याच्यामध्ये नुकसान होतं आहे. 1 ते 4 ते 5% लोक याच्यामध्ये प्रॉफिटेबल असू शकतात आणि तेही बरेच दिवसाच्या नंतर, बरोबर आहे. नवीन कुठलीच व्यक्ती इंट्राडे फ्युचर ऑप्शनमधून चांगल्या पद्धतीने पैसा कमवू शकत नाही, बरोबर आहे. त्याही मागे खूप एफर्ट्स असतात, त्याही मागे खूप त्याचे प्रयत्न असतात, त्यांनीही खूप वेळ घातलेला असतो, तेव्हाच कुठेतरी त्यांना 4-5% याच्यामध्ये लोकांना इंट्राडे फ्युचर ऑप्शनमध्ये थोडंसं आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळू शकतो, पण त्या लोकांना, बरोबर आहे.
आता मग आपलं फ्युचर काय आहे? आपण नेमकं काय काम करतो? जॉब करतो की आपण नोकरी करतो का व्यवसाय करतो का छोटं मोठं कुठलंही डेली रुटीनचं आपण जे काम करतो, बरोबर आहे. काय होतं बऱ्याच वेळेस जे स्टॉक मार्केटमध्ये नुकतेच येतात लोक आणि जे आपलं रेग्युलरचं काम असतंय, फॉर एक्झाम्पल आपलं दुकान असो, आपले नोकरी असो, जॉब असो, आपण त्याच्यामध्ये काय करतो तर इंट्राडे फ्युचर ऑप्शन आपण त्यामध्ये ट्रेडिंग करतो, बरोबर आहे. म्हणजे आपल्या डेलीच्या दिवसामध्येच आपण काय करतो तर ट्रेडिंग करतो. मित्रांनो काय होतं बऱ्याच वेळेस काय होतं, आपलं जे योग्य डेलीचं काम जे असतं, रुटीनचं जे काम असतं, बरोबर आहे, ते आपलं बाजूला राहतं आणि आपण या इंट्राडे फ्युचर ऑप्शन आपण ट्रेडिंगकडे जास्त लक्ष देतो आपण आणि पैसाही आपण हवासा कमवत नाही, कारण की आपला पैसाही त्याच्यामध्ये जातो. कारण की नवीन सुरुवातीला म्हटल्यानंतर पैसा जाणारच, बरोबर आहे. आता नवीन सुरुवातीला मार्केटमध्ये उतरलं म्हटल्यावर आपल्या ठेसा लागणारच. आपल्याला आपले जोपर्यंत आपल्याला पैसा घेतला जाणार नाही आणि जोपर्यंत आपल्याला त्याची हे कळणार नाही तोपर्यंत आपण असेच पैसा घालत राहणार आहे, बरोबर आहे. आता मार्केटमध्ये आल्याच्यानंतर आपल्याजवळ जो पैसा आहे एक्स्ट्राचा तो जर आपण असंच जर ट्रेडिंगमध्ये जर घातला तर मग इन्व्हेस्टमेंट करायला उरत नाही पैसा. आणि मग आपल्याला हळूहळू कुठेतरी कळतं की इन्व्हेस्टमेंट महत्त्वाची, कारण की काही दिवसाच्या नंतर आपल्याला छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट जर केली असती आपण तर मग आपल्याला आता चांगला रिटर्न मिळू शकतो. आता मला एक सांगा, जेवढे कुठलेही मोठाले लोक झालेत स्टॉक मार्केटमधून, बरोबर, ते इन्व्हेस्टमेंट करून झालेत की ट्रेडिंग करून झालेत, तुम्ही आजही बघू शकता. आणि तुम्ही जर ह्या गोष्टी जर बघितल्या तरच अंतकाल आपण मार्केटमध्ये टिकतो, अन्यथा कुणाचं तरी ऐकून कुणाची तरी स्टीप घेऊन आपण जर मार्केटमध्ये येत असाल तर मित्रांनो इथं थांबण्याचा विषय येऊ शकतो. कुठल्याही गोष्टीला वेळ दिल्याशिवाय, ती आपण पूर्णपणे शिकल्याशिवाय, आणि मार्केट हे एक असं आहे की कुठल्याच दिवशी कुठलाच व्यक्ती पूर्ण मार्केट शिकू शकत नाही, पण बऱ्यापैकी आपण जर आपल्याला स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटबद्दल जर आपण जर शिकलो तर आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. तरी एक माझी अशी विनंती आहे, नवीन जे येतात मार्केटमध्ये त्यांना अशी विनंती आहे की इंट्राडे फ्युचर ऑप्शन बघा, तुम्ही बघा, बघायला काही अडचण नाही, बघितल्याशिवाय तुम्हालाही कळणार नाही, बरोबर आहे. आपल्याला जोपर्यंत आपण बघूत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की खरोखर तिथं पैसा भरपूर प्रमाणात जातो, येतोही तेवढाच आणि जातोही तेवढाच. पण अंतकाल जर बघितलं तर आपण त्याच्यामध्ये लॉसमध्येच राहणार आहोत. आणि इन्व्हेस्टमेंट काय आहे हेही बघणं गरजेचं आहे. तुम्ही अगोदर ह्या गोष्टी रिसर्च करा, ह्या गोष्टी अगोदर तुम्ही जे लोक मार्केटमध्ये पहिले ऑलरेडी आहेत यांच्याकडून रिसर्च करून घ्या, यांची माहिती घ्या, तुम्ही यांच्याशी संपर्कात राहा आणि नंतर कळून घ्या की तुम्ही ट्रेडिंगमध्ये पैसा आहे की इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसा आहे, बरोबर आहे. ट्रेडिंगमध्ये काय होतं की पैसा भरपूर असतो आणि ट्रेडिंगमध्ये भरपूर पैसा येतो पण आणि जातो पण, आणि आपलं डेलीचं रुटीनचं काम आपण बाजूला करून ट्रेडिंग करत बसतो, बरोबर आहे. मला तरी हे योग्य वाटत नाही. आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय की आपण रुटीन आपलं नेहमीचं काम आपण करतो, आपल्याला हळूहळू आपणाला रोज किंवा आपण एक मंथली किंवा इयरली आपण थोडं थोडं स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट जर केली तर आपलं जे डेलीचं रुटीनचं जे काम आहे ते कामही चालू राहतं आहे आणि आपण आपला उर्वरित काही जे आपल्याला हिस्सा द्यायचा 10-20% तर ते आपण मार्केटमध्ये हळूहळू थोडे थोडे स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो. आता कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, तर माझं हे यूट्यूब चॅनल आहे इन्व्हेस्टमेंटबद्दल, बरोबर आहे. मी कोण्या कंपन्याबद्दल डिस्कस करतो जास्त, की जी छोट्या कंपन्या आहेत पण प्रॉफिटेबल कंपन्या, अशाच कंपन्याबद्दल मी डिस्कस करतो. तुम्हाला जर या कंपन्यांबद्दल किंवा माझ्या इन्व्हेस्टमेंटबद्दल जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच आपणाला अशाच व्हिडिओबद्दल मी तुम्हाला अशाच इन्व्हेस्टमेंटबद्दल तुम्हाला स्टेप देत राहील किंवा तुम्हाला माहिती देत राहील. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की कुणालाही मी म्हणजे अशी टिप्स देत नाही की या स्टॉकमध्ये बाय करा किंवा सेल करा. हे एज्युकेशन पर्पजसाठी व्हिडिओ बनवलेला असतो. याच उद्देशानुसार मी फक्त तुम्हाला मांडण्याचा प्रयत्न करतो की कशा कशा पद्धतीचे स्टॉक आहेत मार्केटमध्ये, चांगले रिटर्न देण्यासारखे स्टॉक कुठले आहेत, याच पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ बनवतो. पण त्याही तुम्ही व्हिडिओवर किंवा त्याही कंपनीवर तुम्ही थोडंसं स्वतः रिसर्च करा. मी तुम्हाला सांगेन की पुढं चालून सांगेन मी तुम्हाला की रिसर्च कसं करायचं, फंडामेंटल आपण कसं बघायचं. माझाही व्हिडिओ तुम्हाला बघायचं कामही नाही पडणार, अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओज नंतर अपलोड करून देणार आहे. पण त्या अगोदर आपण बघू शकतो, मी छोट्या छोट्या कंपन्यांबद्दल डिस्कस करत असतो आणि त्या कंपन्या फार कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न आपल्याला सुद्धा मिळवून देऊ शकतात. तर त्यासाठी जर बघितलं तर आपण आता एकाच व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला सांगणं योग्य नाही वाटत. तुम्ही हळूहळू आपल्याला थोडं थोडं आपण डिस्कस करत राहणार आहोत. बघा, नेटवेब टेक्नॉलॉजी शेअर इंडिया ही कंपनी जर आपण बघितली तर ही कंपनी मार्केटमध्ये लिस्ट कधीपासून आहे, तर मार्केटमध्ये लिस्ट कंपनी 28 जुलै 2023 पासून, बरोबर आहे. तेव्हापासून जर बघितलं नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीचं एक मार्केटला लिस्टिंग झालेली आहे 23मध्ये, बरोबर. तेव्हापासून बघितलं तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली तेव्हापासून एक चांगल्या पद्धतीने कंपनी आपल्याला रिटर्न देत चालली होती. कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न दिलेला आहे. एक जवळपास आपल्याला 23 म्हणजे 24, 25 2 वर्षामध्ये कंपनीनं 216% पर्यंत रिटर्न दिला आहे मित्रांनो. वार्षिक 100% म्हणजे आपले वर्षाला पैसे डबल होतात. हे कुठल्या कंपनीमध्ये होतात, तर छोट्या कंपनीमध्ये होतात. आणि वार्षिक आपले एक 100% आपल्याला 50% मायनसही जाऊ शकतात. हे कुठल्या कंपनीत, छोट्या कंपनीमध्ये, बरोबर आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. पण आपल्याला त्यासाठी काय करायचं, तर चाळणी लावायची आपल्याला, तर त्यामधले चांगले चांगले स्टॉक घ्यायचे आपल्याला नंतर. आता फंडामेंटल जे चांगले आहेत ते स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये घ्यायचे, म्हणजे जेणेकरता आपल्याला आपण जर 10 स्टॉक घेतले तर आपल्याला जेणेकरता 7-8 आपले स्टॉक चांगल्या पद्धतीनं ग्रो करतील. 1-2 स्टॉक जरी खाली गेला तरी आपल्याला जास्त फारसा काही फरक पडणार नाही. याबद्दल आपण बघूयात. बघा, आता ही कंपनी डिस्काउंटला मिळते, म्हणजे ही कंपनी खराब झालेली आहे का? आता जवळपास 50%च्या आसपास 48 ते 50% पर्यंत ही कंपनी आपल्याला ऑलरेडी डिस्काउंटला मिळते. तर या डिस्काउंटचा फायदा कसा घ्यायचा? आता ही कंपनी डिस्काउंटला मिळते का, या कंपनीमध्ये काही फ्रॉड झालं हे पण बघणं गरजेचं आहे. इथला चार्ट खाली आलेला आपल्यालाही माहिती आहे, सप्टेंबरपासून मार्केट ऑलरेडी खाली आलेलं आहे. आता नुकतं कुठेतरी आपल्याला वर जाताना दिसते, पण अशी संधी सोडायची नाही. आता जर आपण इथं इन्व्हेस्टमेंट केली, बरोबर, इथं जर सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट केली आपल्याला किती एक 2700 रुपये स्टॉकला जर आपण इन्व्हेस्टमेंट केली, आता या स्टॉकला वरती येण्यासाठी आपल्याला कालावधी लागू शकतो, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्षही सुद्धा लागू शकतो, बरोबर आहे. मग नेमकं ते 2700 पर्यंत स्टॉक यायला वेळ लागणार, तोपर्यंत आल्याच्या नंतर आपली कॅपिटल जे आहे ती आपल्याला वाढताना दिसेल तिथून वर. पण आता जर इथे या खालच्या लेवलला जर आपण इन्व्हेस्टमेंट केली मित्रांनो, तर आपल्याला थोडासा जरी स्टॉकवर गेलात लगेच आपली प्रॉफिटेबल म्हणजे आपल्या कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये लगेच आपल्याला हे काय दिसेल तर एक प्लसमध्ये कंपनी दिसेल, बरोबर आहे. आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर प्लसमध्ये कंपन्या दिसल्या तर आपल्याला ही चांगलं वाटतं आणि चांगला रिटर्नही चांगल्या पद्धतीचा रिटर्न मिळू शकतो. तर ही संधी असते की ह्या संधीचं आपल्याला सोनं करायचं असतं. तर त्यासाठी आपल्याला काय बघायचं तर या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल बघणं गरजेचं आहे. आता थोडंसं आपण फंडामेंटलकडे बघू, चार्ट बघितला खूप चांगल्या पद्धतीने स्टॉक आहे. थोडीशी सेलवर आणि नेट प्रॉफिटवर नजर टाकू शकतो आपण, बघू शकतो सेल कशा पद्धतीने कंपनी जनरेट करायली. हे इथं सेल दाखवलेलं आहे, बघू शकतो. ही 130, त्याच्यानंतर 156, त्यानंतर 143, 247, 245, 724, 1000पर्यंत मित्रांनो बघा, काळजीपूर्वक बघा. छोटी कंपनी 130 करोडहून कंपनीनं किती सेलमध्ये ग्रोथ दाखवले, 1000 करोड या कंपनीनं सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दाखवलेली. तसंच एकदा आपण नेट प्रॉफिटवर बघू शकतो आपण, 3 करोड, 4 करोड, 8 करोड, 22 करोड, 47 करोड, 76 करोड, 101 करोड. बघा किती प्रॉफिटेबल कंपनी, खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आपल्याला मी तुमच्यासमोर मांडलेला आहे आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप आपल्याला संधीसुद्धा आहे. आता काय म्हणतो आपण की कुठल्या कंपनीवर कर्ज हे बघणं गरजेचं आहे. आता जर एखाद्या कंपनीवर जर कर्जच भरपूर असेल तर ती कमाई करून काय फायदा आहे? कमाई केलेली कशामध्ये जाणार तर कर्जामध्ये जाणार, बरोबर आहे. तर कमाई केल्याच्या नंतर आपल्यावर जर कर्ज नसेल, आपल्या कंपनीवर जर कर्ज नसेल तर ती कमाई केलेली आपल्या फायद्याची ठरू शकते. बॉरोविंग इथं पाहू शकतो कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे, कर्ज फक्त 8 करोड कर्ज आहे मित्रांनो. रिझर्व्ह म्हणजे यांच्याकडे खिशात पैसा किती आहे तर 445 करोड इतका यांच्याकडे रिझर्व्ह आहे. तुलनेत जर विचार केला तर आपल्याला रिझर्व्हच्या पेक्षा आपल्याला कर्ज कमी दिसतं, म्हणजेच आपल्यासाठी ही बेहतर कंपनी असू शकते. कारण की ज्या कंपनीवर कर्ज नाही, ज्या कंपनीला कोणाकडे कोणाचं देणंच नाही आहे, अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजे, बरोबर आहे ना. तर बघू शकतो प्रमोटर होल्डिंग. आता आपण एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायलो आणि त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना दुसरे लोक आहेत का नाहीत त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी, का आपणच फक्त इन्व्हेस्टमेंट करायलो, म्हणजे का आपल्याला कोणीतरी फसवायलंय, याच्यावर पण बघणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला कसं तर शेअर होल्डिंग पॅटर्न लावून आपण त्याच्यावर डिसाईड करू शकतो की खरोखर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत. बघू शकतो प्रमोटरची होल्डिंग जर बघितली आपण तर जवळपास आपल्याला 71% प्रमोटरची होल्डिंग दिसते.
फॉरेन इन्व्हेस्टर 10%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 5.34%. पब्लिककडे मित्रांनो फक्त ओनली 12%, फक्त आपल्याला 12 ते 13% आपल्याला काय आहे तर पब्लिकची होल्डिंग दिसते. पब्लिकमध्ये कोण येतं? तुम्ही आम्ही रिटेलर, बरोबर आहे. आणि बाकी जर विचार केला तर 87-88% ही कोणाकडे आहे? तर ही कोणाकडे? तर इन्व्हेस्टर लोकांकडे. इन्व्हेस्टर कोण? Promoter holding. Promoter कोण? तर प्रमोटर म्हणजे कंपनीचे मालक. फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर, मोठमोठ्या टीम ज्या आहेत फॉरेन इन्व्हेस्टरच्या, डोमेस्टिक इन्व्हेस्टर, हे स्वतः आपल्याला कंपनीला व्हिजिट करताना दिसतात. तुम्ही आम्ही स्वतः कंपनीत जाऊन आपण व्हिजिट करू शकत नाही किंवा आपल्याला कोणी ओळखू शकत नाही. आपल्याला जर कोण्या कंपनीच्या गेटवर जर गेलं तर बाहेर काढून दिलं जातं, बरोबर आहे. आपण काहीच करू शकत नाही, आपण काहीच पाहू शकत नाही. तर हे मोठमोठाले इन्व्हेस्टर लोक आहेत, ज्या अर्थी या लोकांनी या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे तर त्या अर्थी नक्कीच कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते. तर हेही आपल्याला बघणं गरजेचं आहे. खूप चांगला क्वालिटी स्टॉक आहे मित्रांनो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रॉफिटेबल स्टॉक आणि डिस्काउंटला, या डिस्काउंटचा फायदा घेणं खूप गरजेचं आहे. ही डिस्काउंट आपल्याला चांगला कमी दिवसामध्ये मित्रांनो बघा, हा स्टॉक आहे ना या लेवलला जरी आला ना तरी आपल्याला आपली 50% आपल्याला लगेच रिटर्न मिळतो. कारण की एक ऑलरेडी ह्या कंपनी आपल्याला स्टॉक आपल्याला 50%पर्यंत काय तर डाऊन गेलेला दिसतो. तर आपल्याला ही कंपनी, आपल्याला हे स्टॉक आपल्याला तुम्हाला जर आवडला असेल किंवा तुम्हाला जर या कंपनीचं फंडामेंटल योग्य वाटलं असेल तरच या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा अथवा करू नका. कुणाच्या सल्ल्यावरून, माझ्या सल्ल्यावरून किंवा कुणाच्या सल्ल्यावरून, कुणाची टीप ऐकून, कुठल्याही मित्राचं, कुठल्याही फ्रेंडचं ऐकून कुठल्याही कंपनीमध्ये, कुठल्याही स्टॉकमध्ये आपली अमाऊंट आपण इन्व्हेस्टमेंट करू नये. स्वतः जोपर्यंत आपल्याला माहिती होत नाही, स्वतः जोपर्यंत आपल्याला रिसर्च करून आपल्याला स्वतः असं वाटत नाही की या कंपनीमध्ये आपल्याला रिटर्न मिळू शकतो, जोपर्यंत अधुरं ज्ञान आहे तोपर्यंत इन्व्हेस्टमेंट करणं ही एक धोक्याची ठरू शकते आपल्यासाठी. तर त्यासाठी तुम्ही प्रॉपरली स्वतः शिका, थोडासा वेळ द्या, 4-6 महिने, 1 वर्ष आणखीन सगळ्या कंपन्यांना रिसर्च करा आणि अशा कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. मित्रांनो, मी तुम्हाला अशाच छोट्या छोट्या कंपन्यांबद्दल आणि प्रॉफिटेबल कंपन्यांबद्दल डिस्कस करत राहतो, जेणेकरता ज्या कंपन्या डिस्काउंटला आहेत, ज्या कंपन्यांचं मार्केट चांगल्या पद्धतीनं वाढताना दिसते, ज्या कंपन्या आपल्याला सेल करताना दिसतात, फ्युचर ज्या कंपन्यांचं आहे, अशाच कंपन्या मी तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सजेस्ट करत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. आणि जर नवीन नवीन असेच व्हिडिओ इथून पुढे डेली जर आपल्याला बघण्याची आपल्याला इच्छा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, Jay Maharashtra.